देशात व Maharashtra त वाढत असलेला कोरोना मागील वेळी झालेली चूक यावेळी होणार नाही, यासाठी तिसऱ्या लाटेचा धोका टाळण्यासाठी आतापासून मतदारसंघातील प्रत्येक ग्रामीण रुग्णालयामध्ये ऑक्सीजण कन्सन्ट्रेटर देत आहो, असे प्रतिपादन खासदार रामदास तडस यांनी म्हटले. यावेळी त्यांच्यासोबत आमदार प्रताप अडसड होते. Chandur Railway ग्रामीण रुग्णालयामध्ये खासदार यांनी 2 ऑक्सीजण कन्सन्ट्रेटर भेट दिले आणि पुढील महिन्यामध्ये आणखी 3 देणार असे सांगितले. संभाव्य तिसऱ्या लाटेचा धोका पाहता हे ऑक्सीजण कन्सन्ट्रेटर आपणास उपयोगी पडेल आणि ग्रामीण भागातील नागरिकांना याचा फायदा मिळेल असे सांगितले. यावेळी आमदार प्रताप अडसड, पंचायत समिती सभापती सरिता देशमुख, उपसभापती प्रतिभा डांगे, तहसीलदार राजेंद्र इंगळे त्यांच्यासोबत भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष देशमुख उपस्थित होते. तालुका अध्यक्ष संजय पुनसे, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रियंका निकोसे, ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक मरस कोल्हे, बबनराव गावंडे, बंडूभाऊ मुंधडा, उत्तम ठाकरे, राजू हजारे, संदीप सोळंके, विलास तांडेकर, नगरसेविका सुरेखा तांडेकर, माजी नगराध्यक्षा शीतल गायगोले आणि भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते व त्यांनी ग्रामीण रुग्णालयाची पाहणी सुद्धा केली. आज ग्रामीण रुग्णालय स्वच्छ दिसत होते. रुग्णालयातील वार्डामध्ये चांगल्या नवीन चादरी टाकण्यात आल्या होत्या. इतर वेळी मात्र रुग्णात अस्वच्छतेचा कळस असतो. आज मात्र खासदार, आमदार यांच्या येण्यामुळे रुग्णालयातील परिसर प्रत्येक वार्ड स्वच्छ व चांगला दिसत होता.
Chandur Railway हॉस्पिटलला ऑक्सीजण कन्सन्ट्रेशन याच्यामुळं कोरोनाच्या या महामारीमुळं अनेक लोक दगावले आणि ऑक्सिजनची फार तुटवडा होता. अशा वेळेस काही आम्ही वर्धा जिल्ह्यात वाटले आणि आज धामणगाव, Chandur Railway आणि नांदगाव खंडेश्वर या ठिकाणी ऑक्सीजण कन्सन्ट्रेशन आम्ही या ठिकाणी देत आहे. प्रताप अडसड या भागातील आमदार यांची मागणी होती आणि नवीन जे तिसरी लाट येण्याची शक्यता आहे, टाळून चालणार नाही कोणत्याच गोष्टी, आपल्याला सतर्क राहावं लागेल आणि तिसऱ्या लाटीला आपल्याला समोर जावं लागेल. कारण दुसऱ्या लाटीमध्ये आपण थोडं गफलत राहिलो, त्याच्यामुळे अनेक युवक मरण पावले. अशी वेळ येऊ नये म्हणून तिसऱ्या लाटेला समोर जात असताना जे काही आम्हाला मदत करायची आहे ते मदत आम्ही आतापासून याच्यासाठी करतो का पुढं आपल्या कामी आलं पाहिजे. म्हणून मी वर्धा जिल्ह्यात जवळजवळ 25 ऑक्सिजन हे वाटले आणि आज या ठिकाणी 6चं वाटप करत आहे. उद्या आम्ही वरुड आणि मोर्शीला जात आहे. मी या ठिकाणी प्रतापदादाचा मनापासून आभार मानतो आणि डॉक्टर साहेबांनी थोडं जरा आल्यानंतर काही लोकांची थोडी तक्रार होती की हॉस्पिटल जरा बरोबर राहत नाही, तर व्यवस्थित आपलं हॉस्पिटल ठेवलं पाहिजे ना, ते आपण सेवा करण्यासाठी आहे आणि सेवा करणंच हे आपला धर्म आहे आणि डॉक्टरचा तर आहेच.
Yes sir. Yes. Yes.
म्हणून आपण हे सर्व चांगली व्यवस्था करा. जे काही तुम्हाला कमी पडलं तुम्ही आमदाराला सांगा, मला सांगा, त्याप्रमाणे आम्ही तुम्हाला मदत करू.
Yes sir.
Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.